मोठ्या भावाने आदिवासी लग्न पद्धतीला सह्याद्रीमध्ये पहिली सुरुवात केली 1 मे 2017 रोजी आणि ती प्रेरणा घेतली मी आदिवासी बचावाकडून. आज हजारच्या पुढे आदिवासी पद्धतीने लग्न झालेत. आणि दुसऱ्याच वर्षी माझ्या सख्या भावाने आदिवासी पद्धतीने नकार दिलं, मी बहिष्कार टाकला. म्हणजे चळवळ आणि आदिवासी समाज जर सख्या भावापासून जर आम्ही प्रेरणा करत असेल, एक सख्या भावच नकार देत असेल तर मग तिथं वेळ येते. आणि अजून एक मुद्दा सांगतो मी की यांनी सांगितलं बाबासाहेब आंबेडकर, मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. पण त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू विवाह अधिनियम 1955 लिहिला. त्या हिंदू विवाह अधिनियम मध्ये सरळ लिहिलेलं आहे, हिंदू, बौद्ध, जैन यांना हिंदू कोड बिल लागू आहे, परंतु आदिवासी जनजाती यांना 366 खंड 25 नुसार हिंदू कोड बिल लागू नये. आणि आम्ही लग्न कोणत्या पद्धतीने करतो? लग्न आदिवासी पद्धतीने करतो का? तुमच्यावर गुन्हा दाखल, तुम्ही आदिवासी, एखाद्याचं मुलीचं वय 18 वर्षापेक्षा कमी असेल, तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करताय का हिचं वय 18 वर्ष नाही, पोलीस येतात घेऊन जातात. मग तू आदिवासी असताना तू हिंदू पद्धतीने लग्न करतो, त्याच्यावर तुम्ही का गुन्हा दाखल करत नाही? तू आदिवासी आहेस, तुला हिंदू कोड बिल लागू नये. आणि तू जेव्हा कोर्टात पुढे जातो, आणि म्हणून एक घटना 25 वर्षाची घटना, साहेब तुम्ही बीपीटी मध्ये होते म्हणून मी तिथं उदाहरण सांगतो सर, ते सांगणं गरजेचं आहे. माझ्या गावची मुलगी अलका वामन गंभीरे, हिचं लग्न झालं इंदोर येथे 2001 सॉरी 1999ला, 4/5/99ला. ते पत्र मीच लिहून दिले. 2 वर्षाने तिचं डायव्हर्स झाला आणि परत त्यांचं साधं तोंडी लिहिलं गेलं, एक अफिडेविट तयार केलं आणि 2003ला लग्न झालं रमेश साबळे सोबत. ते मला वाटतं सुधीर साबळेच्या गावाले पाडोशीचे. त्याची पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला होता आणि त्याने ही दुसरी पत्नी केली, म्हणजे ते बीपीटी मध्ये सर्व्हिसला होते आणि 6 महिन्यापूर्वी ते एक्सपायर झालेत रोंगटे साहेब. पण त्यांना पेन्शन घेण्यासाठी बीपीटीने सरळ पत्र लिहिलंय, your customary law, please collect your customary law. म्हणजे तुमचं पहिलं लग्न जेव्हा झालं होतं ते तुमच्या जर रूढी परंपरा झालं असेल किंवा कसं झालं याचा पुरावा पाहिजे. म्हणजे याची बायको आता वारली हाय गेला आणि बायकोला रमेश साबळे नावाने पत्र लिहिलंय की आदिवासी रूढी परंपरेप्रमाणे लग्न म्हणजे तुमचं फारकत झाली का, तुमचं म्हणजे त्या फारकतीचा पुरावा मागतोय आता.
3 पत्र लिहिले, बीपीटीने नाकारले. आताही माझ्याकडे पत्र आहे, पाहिजे तर तुम्हाला आताही दाखवतो. आणि मग त्या सरपंचाला आदिवासीच काहीच कळत नाही, ग्रामसेवक बिगर आदिवासी, त्यालाही काही कळत नाही, तो घाबरतो लिहून द्यायला. 2-3 पत्र बीपीटीने नाकारले. त्यांना म्हटलं तुम्ही लिहून द्या ना एकदा. आम्ही परत लिहून दिलं, हिंदू विवाह कायदा आम्हाला लागू नाही, 366-25 नुसार आमचं रूढी परंपरेनुसार काळीमोड झालेला आहे. आता परत त्यांनी परत एक शब्द टाकायला ते घाबरला आणि परत जर रिटर्न आला तर मग मलाच जावं लागेल तिथं. म्हणजे 25 वर्ष संघर्षानंतर तुम्हाला म्हणजे नोकरी असल्यामुळे ती आज अडचण आली. आणि आम्ही लग्न कोणत्या पद्धतीने लावतो, तुम्ही टाळ्या वाजून लावा, मुख्य लग्न लावा, पण आदिवासी पद्धतीने लावा लग्न. त्या बाबाने टाळ्या वाजवल्या. पारधी जमात आजही टाळ्या वाजून लग्न लागते, काहीच म्हणत नाही. मग तुम्ही लग्न लावताना शेवटला हिंदू पद्धतीनं शुभमंगल सावधान, तुम्ही तर हिंदूच नाहीयेत. तुम्ही कोर्टात गेले ना, कोर्ट सांगतोय हिंदू विवाह कायदा तुम्हाला लागू नाही, तुम्ही ग्रामपंचायतीत जा, पंचाकडे जा आणि तुम्ही निर्णय घेऊन ठेवा. म्हणून आपण बदलायला पाहिजे. सरांनी सांगितलं संविधान वाचा.
रुपालीताई गिरे यांना फक्त 2च मिनिटं मी या ठिकाणी निमंत्रित करतो. आपण इतक्या लांबून उडदाण्याहून आला, आपले आदिवासी रील्स या ठिकाणी 2 मिनिटात सादर करावेत. आणि
आवाज कसा पाहिजे? जय आदिवासी. वाघाच्या जबड्यात घालून हात, वाघाच्या जबड्यात घालून हात, मुजेल दात त्याला तर म्हणतात खरी आदिवासींची अवलाद खतरनाक. जय आदिवासी.
जय आदिवासी.
स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज. जनतेला कणभर तोषित झाली तर मला मनभर वेदना होतात. लक्षात ठेवा, प्रजा राजासाठी नाही तर राजा प्रजेसाठी असतो असे सांगणारे राजर्षी शाहू महाराज. माझी लढाई कुण्या जाती कुण्या धर्माविरुद्ध नाही तर माझी लढाई या मातीसाठी असा राष्ट्रभक्तीचा विचार पेरणारे छत्रपती संभाजी महाराज. अरे या सह्याद्रीत लाखो क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि मलाही मरण आलं तरी चालेल पण ही सह्याद्री गुलाम होऊन देणार नाही असे सांगणारे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. अरे या सह्याद्रीत जर लढाया लढायच्या असतील तर स्वतःच्या सामर्थ्याच्या भरवशावर लढावं लागतील, देवाच्या नाही असं सांगणारे राया ठाकर. ज्यांनी तुमचं आमचं अस्तित्व टिकवलं, जल जंगल जमिनीची भावना रुजवली असे धरती आबा बिरसा मुंडा. आदिवासियों को लोकतंत्र पढ़ाने की जरूरत नहीं है, बल्कि लोकतंत्र ही आदिवासियों से शुरू हुआ असे सांगणारे जयपाल सिंग मुंडा. ज्या माणसाने निळे काळे पिवळे सर्व झेंडे बाजूला सारून या देशात तिरंग्याला स्थान दिलं आणि 17 धर्माच्या पकडीला एका संविधानाच्या पुस्तकात बांधलं असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आई जिजाई भीमाई सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, तुमच्या टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र अभिवादन करतो. बांधवांनो, सर्व वक्त्यांनी या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितपणे सूत्र पद्धतीने सूत्रबद्ध करून या ठिकाणी माहिती दिली. बांधवांनो, आपण बघितलं की या भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र झाला, परंतु भारताचं संविधान कुठं बनत होतं? गोलमेज परिषदेमध्ये. कुठं बनत होतं? इंग्लंडला बनत होतं. बांधवांनो, अशी काय अफवा आली ना, आदिवासींचे जे राजवाडे होते ते पूर्णपणे संविधानामध्ये विलीन करून घेतले. बांधवांनो, 1947ला ते स्वतंत्र झाला, पण निवडणूक झाली नाही. पंडित जवाहरलाल नेहरू यांना डायरेक्ट पंतप्रधान बनवण्यात आलं. मग तुम्हीच विचार करा. आणि पंडित जवाहरलाल नेहरूंना पंतप्रधान केल्यानंतर बांधवांनो, जे काही महत्वाचे स्थान होतं त्या महत्वाच्या स्थानावर सगळे ब्राह्मण जाऊन बसले. आणि 1952ला पहिली लोकसभेची निवडणूक झाली. म्हणजे त्याच्या आधी संपूर्ण जे महत्वाची पदं होती, महत्वाची स्थानं होती, महत्वाची विद्यापीठं होती, त्या विद्यापीठांवर सगळ्यात जास्त ब्राह्मण जाऊन बसले. UPSC आयोग नंतर आला. बांधवांनो, अशा प्रकारची संविधानामध्ये सुद्धा आदिवासींची फसवणूक केली गेली. पाचवी अनुसूची कायदा हा संविधानाच्या अगोदरचा आहे. इंग्रज म्हणले की हा कायदा तुम्हाला संविधानामध्ये घ्यावाच लागेल, म्हणून तो घेतला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रस्तावनामध्ये म्हणतात की आदिवासींचे विषय अजून प्रलंबित आहेत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा चर्चा करता नाही आली. आणि बाबासाहेब आंबेडकरांची संसद कृपलानीजी हे संसद खासदार होते आणि त्या खासदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की हा दलित आदिवासी समाज विकाऊ आहे, लाचार आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही यांना पैसे देऊन यांची मतं विकत घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हसतात आणि म्हणतात की कृपलानीजी, ज्या वेळेस पूर्वी राजा राजाच्या पोटातून यायचा, आता मताच्या पेटीतून येतो, परंतु या गोरगरीब जनतेला ज्या वेळेस मताचा अधिकार करेल त्यावेळेस तुमच्या एवढा भिकारी कोणी नसेल, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. पण बांधवांनो, आपल्याला त्या मताचा अधिकार अजूनपर्यंत कळाला नाही. मुळात अनुसूचीमध्ये इलेक्शन होतच नाही आणि करताच येत नाही, निवडणूक आयोगच नाही, परंतु आदिवासींवर जाणून बुजून लाटण्याचं काम ही लोक करत आहेत. म्हणून आपल्याला पहिलीपासून आपण शिक्षण घेतोय, क म्हणजे कबूतर, ख म्हणजे खत, ग म्हणजे गवत. काय करायचं त्याचं? अहो, क म्हणजे कायदा आणि ख म्हणजे खनिज, ग्र म्हणजे ग्रामसभा. ज्यावेळेस आपल्याला शिकवली जाईल त्यावेळेस आदिवासी या ठिकाणी सक्षम होईल. म्हणून बांधवांनो, जास्त काय बोलत नाही.
माझ्या गाण्याला सुरुवात करतो मी. भारत को हिंदुस्तान कहने वालों, भारत को हिंदुस्तान कहने वालों, ये तो बताओ कि तुम्हारा धर्म क्या? अरे तुम्हारे पूर्वजों ने इसे महाभारत कहा, तुम्हें बताने में शर्म क्या? अरे तुम्हारा ही राम है और तुम्हारा ही श्याम है, तुम्हारे राम और श्याम में हमारा क्या काम है? अरे गुलाम ये इस भारत का धरती का ईश्वर, क्योंकि भारत का सात बारा आदिवासियों के नाम है, भारत का सात बारा आदिवासियों के नाम है. म्हणून हे गाणं तुमच्या समोर सादर करतो, लक्ष असू द्या. जय आदिवासी. लाखो करोडो एकरचा, लाखो करोडो एकरचा सातबारा तुमच्या पाशी, आता सातबारा तुमच्या पाशी. पण या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे की. भारत सरकारच्या इतिहासात नसलो तरी साक्ष देते सह्याद्रीची डोंगर दरी. भारत सरकारच्या इतिहासात नसलो तरी साक्ष देते सह्याद्रीची डोंगर दरी. अरे दडवला इतिहास, बुडवला इतिहास, तरी राहिलो नाही उपवासी, तरी राहिलो नाही उपवासी. या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. धरती आबा बिरसा मुंडा की. कार करता लाचारी आणि गुलामगिरी, ऋण फिटणार नाही सारा देश विकला तरी. कार करता लाचारी आणि गुलामगिरी, ऋण फिटणार नाही सारा देश विकला तरी. अर नकार सर्वान माघारी फिरू, नाही तर करतील रवनवासी, नाही तर करतील रवनवासी. पण या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. लाखो करोडो एकरचा, लाखो करोडो एकरचा सातबारा तुमच्या पाशी, असं सातबारा तुमच्या पाशी.
पण या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. या भारत देशाचा मालक आहे आदिवासी, आदिवासी. धन्यवाद. जय आदिवासी.